स्वामी सर्वांना, मी तुम्हाला आज एक खूप महत्त्वाची माहिती द्यायला आलेली आहे. तर बघा, तुम्हाला जर का जाणून घ्यायचं असेल की तुमचा लकी नंबर कोणता आहे, तुमचा भाग्यांक कोणता आहे, कोणता आकडा किंवा एक ते नऊ मधला कोणता आकडा तुमच्यासाठी खूप शुभ आहे, आपल्या जन्मतारखेवरनं तुम्ही तुमचा भाग्यांक काढू शकता. तुम्हाला कोणतीही गोष्ट करायची असेल, तुम्हाला कोणत्याही गोष्टीबद्दल म्हणजे आता समजा तुम्हाला असं वाटत असेल की मी कोणत्या शुभ आकडेपासून माझ्या माझ्या गोष्टींची सुरुवात करू, या गोष्टींबद्दल जर का तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर मी तुम्हाला नक्कीच सांगेल. आज मी भाग्यांक कसा काढायचा हे सांगणार आहे, पण पुढे भाग्यांक एक, दोन, तीन ते नऊ भाग्यांकपर्यंत म्हणजे एक ते नऊ त्यांचे स्वभाव काय आहे, ते काय सांगतात, त्यांची आपण म्हणतो ना की स्पेशालिटी काय आहे, हे सगळं मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओजमध्ये सांगणार आहे. आज भाग्यांक कसा काढायचा हे सांगू सांगणार आहे. त्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि त्याचबरोबर लाईक करायला आणि फॉलो करायला विसरू नका. भाग्यांक कसा काढायचा, समजा एखाद्याची तारीख असेल पंचवीस दोन एकोणीसशे नव्वद, तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, दोन प्लस पाच प्लस दोन, दोन महिना दुसरा महिना, प्लस एक प्लस नऊ प्लस नऊ प्लस शून्य याची जी बेरीज येईल त्याचा टोटल करायचा आहे. समजा त्याचा टोटल जो काही येईल त्यामध्ये जे काही दोन आकडे असतील त्यालाही ॲड करायचं आहे. इथे मी तुम्हाला एक ॲडिशनल एक्झाम्पल देते, त्यानुसार तुम्ही तुमचा भाग्यांक नक्कीच काढू शकता. कोणतेही शुभ कार्य करण्यासाठी, कोणत्याही गोष्टी करण्यासाठी या आकड्याचा वापर केल्याने आपल्याला शुभ असे रिझल्ट्स मिळतात. श्री स्वामी समर्थ.